हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात केलेली आहे आणि आता बरी आहे तब्येत. तर माझी तब्येत जरा बरी झाली की अन्वीची तब्येत बिघडली. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलेच, कारण तिचा चेहरा वगैरे सुकलेला पूर्ण, तर तिलासुद्धा ताप वगैरे यायला लागलाय. तर आता माझं घरातलं सर्व आवरले, भांडी होती ती घासून घेतलेत. तर अगोदर म्हटलं तिला हॉस्पिटलमधून घेऊन यावं, कारण औषध होते ते काल मी रात्री म्हणजे पाजले तरी म्हणजे ते कसं ताप आला दोन तीन दिवस राहतोच. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओच्या शेवटी मी एका लहान बाळाचे फोटो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ते बघायलासुद्धा तुम्हाला खूप आवडतील. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजेच की तुम्हालासुद्धा बघायला भेटेल. तर आता व्यवस्थित असं गॅ किचन वाटा वगैरे क्लीन करून घेतला. किती आजारी असलं काय असलं तर हे काम आपल्याला करावंच लागतं. ह्या कामापासून आपल्याला कधीच सुट्टी भेटणार नाही. बाईची जात आहे म्हटल्यावर ह्या कामापासून सुट्टी कशी भेटणार, हो ना. तर चला आता पटपट तिचं आवरून तिला हॉस्पिटलमधून घेऊन येते आणि नंतर मग तुम्हाला भेटते.
असं खाली पडतोय बाबू तुझा.
तर अन्वीच्या वेळेस मी ट्रीटमेंटसुद्धा ह्याच हॉस्पिटलमध्ये मध्ये घेतलेली आणि खरंच खूप छान म्हणजे चांगलं फरकसुद्धा पडतो ह्या हॉस्पिटलमध्ये. अगदी छोटासा आहे पण फरक खूप छान पडतो आणि फीज वगैरे कमी असते. त्यामुळे मी गेल्या दोन दिवसापूर्वीच ह्याच हॉस्पिटलमध्ये आलते आणि अन्वीलासुद्धा आता ह्याच हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. तर आता बघूया, खूप गर्दी पण असते आणि नंबर खूप असते, तरीसुद्धा मी नाही म्हटलं तर सकाळ सकाळ आलते. तर आमचा पंचवीसवा नंबर होता, आता नाही म्हटलं तर पंधरा काहीतरी चालेल, म्हणजे अजून दहा नंबर होते. तर आता थोड्या वेळ बाहेर बसलो, आतमध्ये बसायला काही जागाच नव्हती. तर त्यामुळे आणि अन्वीला सारखं असं ताप आल्यामुळे कसं तिला झोपून राहावंसं वाटत होतं, त्यामुळे ती आता मांडीवर झोपलेली. तर नंबर बघूया आता कधी येतोय आणि घरी गेल्यानंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करते मी. तर इथं अन्वी रडत होती औषध पाजते म्हणून. तर लहान मुलांचं हेच खूप मोठा प्रॉब्लेम असतो आणि खरंच हे औषधंसुद्धा खूप खराब लागतात. तर चला तिला औषध पाजून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर आजचं काही दिवसभर एवढाच मी ब्लॉग शूट केला, आता उद्या केलेला ते पुढे तुम्हाला दिसेलच.
हाय हॅलो नमस्कार, मी अन्वी. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत.
आज आपण काय तर करणार आहे आणि आपण काय तर केल्यावर नाही का तुम्हाला एक काय तर दाखवणार आहे. आणि जे छोट्यांचे फोटो आहे ना ते आताच दाखवणार आहे आणि परत फोटो फोटो
नमस्कार सर्व ताईंना. तर आज काय माझा घसा बोलूनच देईना आणि आता आम्ही बघत होतो अन्वीचे फोटो लहानपणीचे, तर चला म्हटलं ताईंसोबत पण शेअर करावं. तर आता अन्वी तुम्हाला एक एक करून फोटो दाखवणार आहे, नक्की बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अन्वीची सुद्धा तब्येत बिघडलेली आहे आणि माझी आहे बऱ्यापैकी, पण अन्वीची जरा काल पण तिला हॉस्पिटलमधून वगैरे आणली, ते तर व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. पण आता आज जरा बरी आहे, आज खेळती वगैरे, औषध वगैरे दिलेत तिला आणि आता ती तुम्हाला फोटो दाखवते. तर बघा सर्व फोटो व्यवस्थित असे. आणि अन्वी तू दाखव आता व्यवस्थित असे फोटो एक एक करून. एक एक घेन, एक एक दाखव.
खेळत होती, थोडीशी मोठी होती,
हां, थोडीशी मोठी नाही, छोटी होती तू, बेबी होतं.
चटाईवर बसली होती,
तर हा फोटो आहे ना आम्ही पा म्हणजे अन्वीचा पहिला पाडवा होता तेव्हा लॉकडाऊन पडलेलं, तेव्हा गावाकडे गेलतो आम्ही, सहा महिने गावाकडेच होतो. तेव्हा हा फोटो काढलेले तिचे काही असेच पाच सहा फोटो काढले मोबाईलमध्ये आणि नंतर मग असे कॉपी बनवून आणलेत. तर अन्वी मला वाटते ती चार किंवा पाच महिन्याची असेल किंवा सहा महिन्याची, एवढं काही माझ्या लक्षात नाही. नुकतीच अशी बसाय बसाय बसत पण नव्हती मला वाटते. आणि तेव्हा फोटो काढलेला, म्हणजे अन्वीचा पहिला पाडवा होता. तर अशी गु गुटगुटीत अशी होती. लहान मुलं कशी बघा ना गुटगुटीत अशी असतात. परत काय एकदा रांगायला लागली की त्याची तब्येत वगैरे खराब होती. तर
गोदडी बसली होती, लय छोटी होती पण लयच रुसून गेली होती.
<laughs>
आणि बघा तोंड कसलं झालं माझं.
हां, आईस्क्रीम खात होते हे ना.
हा, तोंड घाण झाले अजून धुतलं.
हां, तिला खूप पहिल्यापासून लहानपणापासून तिला आईस्क्रीम खूप आवडतं. अजूनसुद्धा खूपच आईस्क्रीम म्हणजे तिला थंड म्हणजे खूपच आवडतं तिला. आणि ही पण गावाकडचाच फोटो आहे हो ना अन्वी?
हा
बघूया नीट नीट दाखव ना. हां, तर बघा मुलांसारखी दिसते ना सेम. <laughs> तर हा पण गावाकडचाच फोटो आहे, लॉकडाऊनमध्येच काढलेला.
हा, मी मुलगा होती, मुलगा होते,
हां, आता मुलगी झाली हो. तर हे एक दाखव.
मी सायकलवर बसली होती.
तर ही ज्या मामाने सायकल घेतलेली हो ना अन्वी, गावाला लॉकडाऊनमधून इकडे येताना तेव्हा त्याने घेऊन दिलती हिला सायकल.
कधी?
जेव्हा मला वाटते लॉकडाऊन नंतरचंच आहे ते. आणि छान असा फोटो काढलेला तिने सायकल बसून. कसं मोबाईल खराब होते, मोबाईलमधले फोटो डिलीट होते, त्यापेक्षा अशा कॉप्या काढून ठेवल्या फोटोच्या तर ते राहतेच सुद्धा व्यवस्थित अशा ठेवल्या. त्यासाठी ह्या काही फोटोची आम्ही कॉपी काढून ठेवली. तर चला आता दुसरे दाखव. जे कपाट हॉलमध्ये होतं तेव्हा. आणि हिच्या ह्या छोट्या कप्प्यात तिचं सगळं कपडे वगैरे ठेवायची मी आणि ही सारखी काढायची सारखी ठेवायची. तर बघू शकता इथं कपडे ही सगळे तिची क बाहेर काढले आणि असे बसलेले. मग तिच्या पप्पाने असा सहज फोटो काढलेला, तर तो सुद्धा आम्ही कॉपी ब बनवून आणला ते तो सुद्धा फोटोचे. तर हा हे दाखव. तर हा सुद्धा फोटो ह्याच घरातला आहे रिनोव्हेशन करायच्या अगोदर. तर बघू शकता मी असं साईडला पाण्याची बॅलर भरून ठेवायची, अगोदर काय टाकी वगैरे बसवून नव्हती घेतली आणि अशी बेडवर ही झोपलेली. तर असाच आणि मी स्वयंपाक काय करत होती तेव्हा हिच्या पप्पानीच हा पण फोटो काढलाय. तर बघा अशी दिसत होती अन्वी, कुरुळी कुरुळी केस होती करली आणि गुटगुटीत नुसतं पाणीपुरीसारखे गाल होते हो ना अन्वी. आणि आता सगळे चोपले <laughs> आता नुसते. <laughs> हां दाखव दुसरे, चल पटपट दाखव, टाइम होतोय खूप.
आणि ही पप्पा आहे आणि मी आहे.
हो का, दाखव नीट, दाखव नीट, बघितलं नाही.
हा
हां तर हे अन्वीचे पप्पा आणि अन्वी. हम्म, चल दुसरे दाखव आता. तर आता आलेली आहे रुस्सूबाई, दाखव रुस्सूबाई. <laughs> असं दाखव असं. हां तर अन्वी रुसून बसलेली हो ना, का ग रुसलेली?
असंच.
असंच काय सांग ना.
मम्मीने मला खूप मारलं.
खूप मारलेलं, खूप मारलेलं म्हणून अन्वी रुसून बसलेली. बघते का अशी रुसून बसलेली. आणि मी आपलं सहज फोटो काढलेला, तर बघा किती छान असा फोटो आलाय. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, असं आपण सहज फोटो काढले की खूप छान येतात. तर हा सुद्धा फोटो गावाकडेच काढलेला आहे, तेव्हा काय आयफोन वगैरे नव्हतं त्यामुळे असे ब्लर फोटो आलेत. आणि हा मला वाटतंय अन्वी दीड अडीच महिन्याचे असेल किंवा दोन सव्वा दोन महिन्याचे असेल धर. तेव्हा आम्ही सारसबागेतल्या गणपतीला गेलतो तेव्हा तिथं काढलेला. दाखव बाळा. मांडीवर झोपलेली, दोन अडीच महिन्याचीच असेल मला वाटतंय, एवढं काय लक्षात राहत नाही. आणि हे पण तेव्हाचाच तिथलाच कपटा बसला, म्हणजे कपडे वगैरे काढलेले तेव्हा बघा असा फोटो काढलेला. हां हे पण दाखवा. तू बोल ना काहीतरी, कोण आहे ही ग?
चिकनू बेटा.
चिकनू बेटा नाही काय नाही, कोण तर आहे दुसरंच धरून आणले आम्ही. ही नाही आमचं, ही बेबी आहे आमचं, ही ही बेबी आहे आमचं, ही नाही बेबी.
मम्मी आहे, मम्मी मम्मी तू आहे. अन्वी म्हैशिंगारे.
हो ही टोपीवाली अन्वी महेशिंगर छान दिसते ना.
हे पण अन्वी म्हैशिंगारे.
नीट दाखव, नीट नाही दिसला. हम्म छान दिसते.
आणि इथं इथं माग नाव नाव लिहिले
हम्म तुझी नावं लिहिलेत हो.
अन्वी महेश शिंगारे. आणि हे बघ इथं शेरल्या दिसते.
<laughs> गावाकडचं शेरड्या दिसतंय का?
किती आहेत?
फाय.
हां, नीट दाखव, नीट. हम्म. काय खाती तू? काय जेवली नव्हती का?
नाही.
काय खाती सांग बर.
तू सांग.
तू सांग ना.
मला नाही माहिती हे काय आहे.
खुळखुळा म्हणते त्याला, खुळखुळा. काय म्हणतात?
खुळखुळा.
हां,
कुणासाठी घेतलं होतं रोनक दादीनी सेम?
तुझ्यासाठीच घेतलेलं ते. रोनक दादाचं वेगळं होतं, मी घेतलेलं हे तुझ्यासाठी. तेव्हा तू छोटी होती, तुला नाही लक्षात.
हे सेम फोटो काढलं होतं.
<laughs> कसे बसले ना.
बसले नाही, बसली.
तर इथं हेअर बँड लावलाय टकलीने. <laughs>
बघू.
टकली नव्हते म्हणून. नाही, हे मला वाटते जावळ काढायच्या अगोदर हे फोटो काढलेले पाडव्याच्या दिवशी. आणि पाडव्या दिवशी का दुसऱ्या दिवशी जावळ काढलं अन्वीचं.
बघू.
हो ना अन्वी?
हा.
खूप गरम होत होतं, असंच उन्हाळा होता लॉकडाऊनमध्ये आणि खरंच खूप गरम होत होत होतं. तर हा सुद्धा अशी बसत होती तेव्हा, हो, पण लगेच अशी पडायची खाली.
असं असल्यास बेडवरून चढत होते.
हम्म. तर असे होते काही अन्वीचे लहानपणीचे फोटो, वर्षाच्या अगोदर म्हणजे पाच सहा महिन्याचे असताना काढलेले. तर चला, कसे वाटले तुम्हाला फोटो नक्की कमेंट करून सांगा. ही आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जरा तब्येत बरी नाही तोपर्यंत असे छोटे छोटे ब्लॉग्स येतील. नंतर जशी तब्येत पहिल्यासारखी होईल तशी चांगला मोठे मोठे ब्लॉग येतील. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय बाय.
आणि सर्वांना.
श्री Swami samarth.
<laughs>